नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत राजस्थान स्पेशल गट्ट्यांची भाजी, जी तुम्ही पोळीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. रेसिपी एकदम टेस्टी बनते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता नॉर्मल जे गट्टे बनवून आहे ते मी फक्त दही आणि चणा डाळचं पीठ आणि काही मसाले वापरून बनवणार आहे. ते इथे घेतलेलं आहे चणा डाळचं पीठ आणि की बेसन, त्यामध्ये मी टाकणार आहे दही. ग्रेव्हीमध्ये पण आपण दहीच वापरणार आहोत. तर मी इथे टाकलेलं आहे तीन चमचे दही. त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, थोडासा खाण्याचा सोडा, त्याचबरोबर टाकणार आहे लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, धना जिरा पावडर, थोडीशी हळदी, बडीशेप असेल तर बडीशेप पण थोडीशी जाडसर कुटून यामध्ये टाकायची आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आता हे सगळे मसाले आणि व्यवस्थित चणा डाळचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लागलंच तर अगदी थोडंसं पाणी वापरून याचा डो रेडी करायचा आहे, नाहीतर फक्त दही वापरून डो रेडी केला तरी चालेल. आता मी जे दही वापरलं आहे त्याच्यामध्ये डो परफेक्ट रेडी होईल. अगदी थोडंसं मी इथे फक्त एक पाण्याचा शिपका मारणार आहे आणि डो रेडी करून घेणार आहे. इथे परफेक्ट असा डो रेडी झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याचे अशा प्रकारे मी आता गोल करून घेणार आहे. पाणी इथे एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये थोडंसं मी तेल टाकणार आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण जे गट्टे बनवले ते ते सोडायचे आहे. आणि आता हे गट्टे मी उकळून घेणार आहे एक पाच ते दहा मिनटं, जोपर्यंत हे वरती येत नाही स्वतः तोपर्यंत हे छान उकळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात गट्टे मस्तपैकी वरती आलेले आहेत आणि शिजलेले पण आहेत. तर हे मी काढून घेणार आहे आणि थोडेसे थंड करायचे आहे, नंतर हे कट करायचे. गरमागरम थंड कट करायचे नाही आहे, ते व्यवस्थित कट नाही होत.
गट्टे मी इथे काढून घेतले आहे, तुम्ही ते बघू शकतात. अशा प्रकारे जर गट्टे व्यवस्थित शिजले तर त्याच्यावरती अशा प्रकारे बनतं, म्हणजे गट्टे आपले परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता हे कट करून घ्यायचे आहेत. आता इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी दही. दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर आणि हळदी. आता मसाले तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त करू शकतात. मला थोडं एक्स्ट्रा तिखट आवडतं म्हणून मी इथे एक्स्ट्रा मसाले वापरलेले आहेत. मीठ ॲड केलेलं आहे आणि मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आधी दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले मिक्स व्हायला त्रास होत नाही, व्यवस्थित मिक्स होतात. इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्यामध्ये टाकलेली होती तीळ. हे थोडंसं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. त्यात टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर टाकत आहे टोमॅटो. तीन टोमॅटो घेतलेले आहेत, धना जिरा पावडर आणि हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता सर्वात आधी गट्टे मी व्यवस्थित दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहे, नंतर हे काढून घ्यायचे आहे. बिना फ्राय करता करता सुद्धा तुम्ही हे ग्रेव्हीमध्ये शिजवू शकतात, पण मी आता हे थोडेसे फ्राय करणार आहे, म्हणजे गट्टे छान टेस्टी होतात. गट्टे छान इथे क्रिस्पी झाले आहेत. असे सुद्धा हे गट्टे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. आता हे काढून घेऊयात. तर सेम कढईमध्ये परत मी तेल ॲड केलेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेले तीन कांदे आणि कांदे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. कांदे पण इथे छान आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. त्यामध्ये टाकत आहे थोडासा हिंग, त्याचबरोबर आपली सुकं खोबरं टोमॅटोची पेस्ट आणि पेस्ट टाकल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे.
तुम्ही ते बघू शकतात, मसाल्याचं वाटण छान इथे फ्राय झालं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि यामध्ये टाकणार आहे फेटलेलं दही, सुके मसाले. दही टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण आता फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान इथे वाटण मस्तपैकी फ्राय झालं आहे. अशाच प्रकारे वाटण आपण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली करी पण छान टेस्टी बनते. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे पाणी. तर मी हे आपण ज्याच्यात गट्टे उकळले होते तेच पाणी ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. नंतर ह्यामध्ये मी गट्टे सोडणार आहे. आता तुम्हाला इथे ग्रेव्ही थोडी जास्त दिसत असेल, पण जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये गट्टे सोडतो त्यानंतर ग्रेव्ही खूप कमी होते. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. याला छान उकळी आली की त्यामध्ये मी टाकणार आहे आपले गट्टे आणि गट्टे टाकल्यानंतर एक पाच ते सात मिनटं हे आपण शिजून घेणार आहोत. आता इथे परफेक्ट अशी आपली गट्ट्यांची भाजी रेडी झाली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणताही करा तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.